काय म्हणते आता? असलं बरं.
एवढं पुण्य केले आम्ही एवढं.
कर चेष्टा, करा चेष्टा.
सोशल मीडिया देऊन काढ वगैरे मग. माननीय श्री बागा नंबर 15 पांडुरंगजी मासाळ.
यांचे पुढे.
अरे काय म्हणतोय?
No no no.
माननीय श्री अशोकजी, असे नाव काय तुझं?
हात वर कर की आय झालं पोरगी दिली की एखादा हात वर कर लवकर. कर की हात वर.
चाल लवकर, टायमिंग झालं.
आला का पांढरा ब्राईटनेस वाढवायचा नाही याचा.
डिस्प्ले गेला ना.
तिकडे बघ.
वाळवायचं कोण का माझा बाग आहे.
मी नाही खंडात जाणार का?
हे कुठनं चालू करता?
इकडून इकडून ना.
मला कोणी कोणी करतो. हे लाल घ्या की ना.
लॉक केले आहे मी.
ए चला म्हातारे ए.
हॅलो.
की टाकू लागला कवा तर.
कोण?
18 18.
हो. ए दर्शन कधी काढायचं?
वय किती? वय वय किती?
दर्शन देव चाललं ना कुठं?
वय किती? 80. 80. उद्या व्हिडिओ कॉल तुमचा. मुलं मुलं मला.
अरे.
अंडे म्हातारी.
ए मामा, कधी अडवाया की?
अंडी घे.
आणा सगळे आणा ती उठवा ती.
तुम्ही तर या.
कुठं कुठं चाललाय पुढ्याकडे?
कुठं लवकर?
100 मीटर निघालं.
हा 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 हा.
काढायची कान धरून लुकाडायची कान धरून सगळी.
अरे काय नाही.
नाही.
कॅमेरा करून देऊ.
कॅमेरा पाण्याचा चालू केलाय.
तानाजीच्या खंडापाशी घे.
नको तिकडे, मी नाही.
श्री बघा नंबर 15 हे पहा बघताना रे बघा नंबर 15 विजय रोपनर.
फरतडी.
हे सध्या आता 6 महिने झाले सेवेत आहेत.
सांगितलं काय तर.
मला सेवा करून काय अनुभव आला?
आमचं सगळं व्यवस्थित.
पुढे ये, पुढे ये, जोरात बोल.
जोरात बोल की नाही का खाशील.
यांचं 36 वय असून ह्यांना पोरगी कोण देईना.
थांब की.
लॉक केले ते बंद.
नाही चालू.
थांब. तानाजी घे, तानाजी.
तानाजी.
नाही नाही, पारोसा आहे.
असू दे घे.
हे जेव्हा बरा की.
पाटील, पाटील या.
पाटील इकडे.
तुमची मुलाखत होते इकडे. असू दे घे.
आलो रे.
या इकडे.
हे पहा बघताना हे बघा बघा नंबर 15 जे मेंढके आव.
आव इकडे पाटील, आव इकडे या की, आहे का लाजताय का पण?
कशाला उभं लघु.
हा हा भाई, तो बरोबर. हा
हे पहा बघताना हे बघा नंबर 15 जे खांड मालक, लाल खांड आहे, खांड मालक विकास पाटील सांगोला.
सेवक.
हे सध्या 2 महिने झालं सेवेत आहे. सेवा करून तुम्हाला काय अनुभव आला?
खूप चांगलं वाटतंय.
अनुभव काय आला?
अनुभव म्हणजे जे मागं ज्या अडचणी होत्या त्या अडचणी नीट झाल्या त्या बऱ्यापैकी, आता चांगलं चालू आहे.
तर जरी ज्याला कोणाला अडचण असेल त्यांनी सेवेला यायचं, त्याचा प्रॉब्लेम देव सॉल्व करतो. जय बाळूमामा.
जय बाळूमामा. अरे असलं सांगत जाऊ मला काय बोला तर मी आपलं व्हिडिओ म्हणून डायरेक्ट बोला बोट घालायचं म्हणलं
महत्वाचं. लाईव्ह लाईव्ह आहे,
अरे मला
दुखणार.
लाईव्ह.
घेतल्या रे. आज गेलं हे बघा नंबर 15.
डायरेक्ट बोट घालायचं.
आपण सांगायचं आपल्याला अनुभव.
पांडे की.
पांडा पुढे या.
पांडा.
आशा इकडे आशा.
थांब, आडा मारून येतो पांडा.
पांडा म्हणत लागायचं माझी चुली पाजताना दाखवायची ते. तिची मुलाखत घ्यायची. तुमची उंची का वाटली नाही?
लाईव्ह चालू आहे.
एवढी तर नाही ती बघत. ह्याच्यावर कळतं किती जण बघते तुला.
हे बघते दोघं तेव्हा सबस्क्राईब जाईल. ओ दादा ओ, हे बघा मित्रांनो, हे बघा नंबर 15 पुजारी आहेत. त्यांना 7 वर्ष आले. इकडे बघ की.
इथं बघ, इकडं बघ.
तर आला.
मला हसू येते. बरं पुढलं काय बरं नाही.
उभा राहा.
तुम्हाला देवा सेवा करून काय काय वाटलं?
कॅमेरा पुढे का खाली घ्या. कॅमेरावर कॅमेरा खाली घ्या.
गेलं जाऊ दे.
ए तू
तर मामा तुम्ही पुढे या.
भाऊजा इकडे.
मामाची मुलाखत घ्यायची तर मामा या की पुढे राव. आहे का?
बघा बघा, लाईव्ह चालू आहे का काय लावलाय का?
आला का? ज्याला कोणाला त्रास असेल त्यानं सेवा करा म्हणलं चांगलं होतं, देव प्रॉब्लेम सॉल्व्ह करतो म्हणून सांगितलं. लागा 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 दिलं का लागा पांडा लागा. हे बघा आता आपले मेंढर कोकण गावला आहेत. आजचा 5वा दिवस आहे.
तरी काय बरे बरे जर बघत असलं तर पांडाला म्हणणार लागा पांडा
मेंढी डोळ्याला काय झालं?
ज्याला कोणाला सेवेला जायचं असेल त्यांनी या नंबरवर संपर्क करायचा.
मग झालं दादा तुमच्या?
झालं या 2.5 महिने.
हे पहा, 2.5 महिना सेवा केले. तुम्हाला सेवा करून काय अनुभव आला?
अनुभव आल्याशिवाय सेवेला येते ते काय?
तरी जरा थोडक्यात अनुभव सांगा.
तरी पण तुमच्या अडचणी हे काय प्रॉब्लेम?
अडचणी दूर झाले आपल्या.
हे पहा, 2.5 महिने सेवा करून त्यांच्या अडचणी दूर झालेल्या आहेत. तरी देव सगळ्यांचं चांगलं करतो. जय बाळूमामा.
तिचे बघ, तिचे बघ, तिचे बघ, बोला की.
याला मारून.
यायला घोडा लावला तिकडे बा येते तिकडे. तुमचा प्रॉब्लेम काय होतं, काय तुमच्या अडचणी कशा दूर झाल्या म्हणल्यावर काय सांगा तिथं?
सेवा केली असे.
देवा सेवा केली, अडचणी दूर झाल्या.
काय दूर झाले विचारता म्हणून हे आणखीन ह्यांनी असं विचारावं.
मग
गाणा गाणाला घेऊया.
मग ए पिलू घे.
मेंढी बी आली.
ही
पिलू धर. हा, तुझी मुलाखत घ्यायची.
इकडे दे.
थांब, तुला बोला येत नाही.
थोडी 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 पण मी घेतोय बरोबर मला. हे हे बघा नंबर 15चे डॉक्टर.
तुला बोला. शेवट बघू थांब.
अरे इकडं कुठं मला चल इकडं.
आज स्टँड बारीक कर थांब. थांब, स्टँड बारीक कर.
हे तर करू.
हिच्या मेंढ्यान, हिच्या मेंढ्यान कुत्री बित्री असतील तिकडं.
हे तर कर की मध्ये.
पळ
तिथे राहू दे.
अरे थांब.
हे तर करू दे, थांब.
अरे ही काय हे असं
हो, इथं झालं. इथं बी झालं.
डायरेक्ट हातात घे.
सर.
हे असं धर, सांगतो तुला.
धरतो सर.
ही टेलर बिलर दाखव की आपल्याला का साहित्य सगळं.
हे बागा नंबर 15 सगळे पिल्ल्यांचे टेलर आहेत.
नेटवर्क गेलं, नेटवर्क गेलं.
हे असा निसर्गरम्य आहे असं सांग की जरा.
थांब की जरा थांब.
असा सांगायचं असते ना, सबस्क्राईब वाढा पाहिजे ते पांढरा.
सबस्क्राईब म्हणते, सबस्क्राईब म्हणते.
सबस्क्राईब
सबस्क्राईब
करा बेल आयकॉनला क्लिक करा विसरू नका.
आणि घंटी वाजवा, घंटी वाजवा विसरू नका.
आम्हाला बोलायचं म्हणजे करताय. ए, अरे दाजी दाजी राहिले.
हे बघा, संदीप गुटगुटे त्यांची मामाच्या मेंढी सेवा चाललेली आहे. अशा पद्धतीने आमचे मेंढके बंधू सेवा करत आहेत. ओ संदीप भाऊ, जय बाळू मामा.
जय बाळूमामा.
असं इकडे बघा की,
इकडे बघा की.
नाही, ती काय मुद्दामन करायला लागले.
इकडे काय जय बाळ मामा.
नाही, हे संदीप हे लाईव्ह.
मुद्दाम नाही, लाईव्ह चालू आहे शेंड्या.
तुम्हाला सेवेला किती दिवस झालं?
आम्हाला भरपूर दिवस झाले.
जोरात.
मग
असं काय फिक्स सांगू शकत नाही, पण झालं असतील दिवस.
हे बघा, अतिशय उत्तम पद्धतीने सेवा करत आहेत. जय बाळू मामा. आता काय बोला?
मेंढ्या मेंढ्या
हे पहा ते गुलाबी खंडाचे.
आणि हा त्यांचा सेवेकरी छोटा.
पाचा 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 कुठं आहे?
चलो चलो.
हा.
रघु रघु इकडे. हे आपले पांढऱ्या खंडाचे खंडा मालक
हे पहा पांढऱ्या खंडाचे खंड मालक आहेत रघु काळे. हे डॉक्टरकीचा कोर्स सोडून सुद्धा सेवेत आहेत.
माळशिरस. हा, चल रघु कुठं चल.
अतिशय उत्तम पद्धतीने सेवा करत आहेत त्यांनी.
पांढऱ्या खंडाचे खंडा मालक.
सांगितलं मला लय बोलायला नाही, तू बोल घ्या आता.
नको.
आणि ज्याला कोणा सेवा करायची असेल त्यांनी या नंबरला संपर्क करायचा. किती रे?
आता दिसेना काय.
और
किती अर्धी मिनिट आहे ती. 30 आहे ती. 30 जण बघते ते. आपले लोखंडे बघ.
हे पहा महोदाचे सुधीर भाऊ लोखंडे. हे भरपूर दारू पित होते. त्यांनी देवा सेवेत आल्यापासून सगळं सोडलेलं आहे.
याला लावून
देवा सेवा चांगली व्यवस्थित करत आहे. या देवाची सेवा केल्यानंतर असं कल्याण होतं. सुधीर भाऊ, किती दिवस झाले तुम्हाला सेवेला?
2 महिने.
2 महिने झाले. सगळं व्यवस्थित चालू आहे त्यांचं आता. जय भाऊ.
जरा दुसरा कोण गावलं नाही.
शिरड दाखव खाली.
हे पहा आपले बागा नंबर 15 शेळ्या आहेत.
जरा टाकलं म्हणजे झाले गेली बाजू सांग रे हो. तांबे देते का नाही?
चित्र दाखव. दूध बीध काढताना
हे शेळ्यांचे दूध काढायला चालू आहेत. जे दिसनच.
पिल्यांना पाजण्यासाठी सांग की.
पिल्ल्यांना पाजण्यासाठी हे आपले सागर भाऊ शेळीचे खाना मालक.
लाईव्ह चालू आहे.
अतिशय उत्तम पद्धतीने सेवा करत आहे. पुढचं काय बोलायचं? एवढंच येते. हम्म?
आता नाही येतो.
कुत्रे दाखव, तंबू दाखव.
हे आपल्या मेंढक्यांसाठी पावसात झोपण्यासाठी सुविधा केलेली आहे.
तंबू.
अशा पद्धतीने आमच्या कारभाराचे नियोजन असते. राहुलदादा वाघमोडे.
एक नंबर नियोजन.
सेवेला येत असेल तर त्यांच्याशी संपर्क साधा.
नंबर.
नाही, पांढरा आहे नंबर. गंडपिल्ली काढलेले आहेत, त्यांचं खाद्य काय तर टाकलेलं आहे, दाखवतो तुम्हाला.
नाही होय का? त्यामुळे इकडे कोण आहे?
काय आपले लाल खंडाचे.
जय बाळूमामा. नीट झोपलेला दाखवतोय.
आपल्याला कशाला दाखव.
नको.
लाल खांडाचे खांड मालक जरा लेट उठले आज. सोन्या.
होय, 153 लाईव्ह आहे. 153.
अर्धी मिनिटं पडते रे ही.
अरे आता बघ बोचा.
हा, 153 बघतो तुला.
हे तरी आपल्या पिल्ल्यांचं खरा आहे गंडपिल्ली.
मका भरडा.
मका भरडालेला आहे तरी त्यांना अशा पद्धतीने खायला असते. बागा नंबर 15 मध्ये अशा पद्धतीने पिल्ल्यांना भरडा टाकला जातो. आपले पालखी दोन घोडे आहेत, ते तुम्हाला थोड्या वेळात दाखवणार आहे आपण.
राजा.
हे पहा, इथं आपल्या पालखीचे घोडे बांधलेले आहेत. हे आपल्या पालखी ट्रॅक्टर आहेत. हा. का?
दिसतंय सगळं का? अरे 153 बघते ती या. कस काय?
तो गप्पांडा आता मी बघतो.
चला काय
हे पहा, आपल्या पालखीचा ही एक घोडा इथं बांधलेला आहे.
नाव सांग.
हा राजा घोडा आणि आपल्या पालखीचा मानाचा घोडा कृष्णा हो का इथं आहे. तरी तुम्ही पाहू शकता, त्यांना अशा पद्धतीने वल्ला चारा घातला जातो.
दाखव.
हे आपल्या पालखी ट्रॅक्टर आहेत हो का, हे पाहू शकता तुम्ही. हा घोडा आपला.
किती ऍड झाले होय?
153. कॅमेरा ते पांढरा चालला ते दिसत नाही ते.
हे आपले पांडुरंग मासाळ यांचा युट्यूब चॅनल चालू आहे. काय म्हणते ते?
सबस्क्राईब करा.
यांना सबस्क्राईब करा.
बेल आयकॉन दाबा.
आणि क्लिक करा. हे पहा, अशा पद्धतीने मेंढीचे पिल्ले पाजत आहेत. अतिशय उत्तम पद्धतीने सेवा करत आहेत. ज्यांना कोणाला सेवेला यायचं असेल त्यांनी या नंबरशी संपर्क करा. पालखी आता कोकणगावला श्रीगोंद्यापाशी. बस का पण? आता बस का? आणि मोठं चालू पांडाला का?
अरे 22 मिनिटच झाले. अरे नाही.